तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Lonar नगरपालिकेत स्वच्छ भारत मिशनचे तीन तेरा. लोणार शहरातील मुख्य रोडवरील बसस्टँड चौक ते जामा मस्जिद चौकपर्यंत नाली साफ करून मुख्य नालीस जोडण्यासाठी तक्रार तसेच वेळोवेळी तोंडी व लेखी तक्रारी नगरपालिका प्रशासनाकडे देण्यात आल्या आहेत, तरीसुद्धा कार्यवाही होत नसल्याने अखेर मागणी पूर्ण होण्यासाठी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून स्थानिक रहिवासी विजय तोष्णीवाल लोणार नगरपालिकेसमोर आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन पंधरा सप्टेंबर रोजी नगरपालिकेला देण्यात आले आहे. पर्यटन नगरी लोणार शहर संपूर्ण जगात प्रसिद्ध असताना मुख्याधिकारी यांच्या दुर्लक्षितपणामुळे पर्यटन नगरी लोणार सरोवर शहराचे नावलौकिक खराब होत असल्याचा आरोप या निवेदनात करण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता प्रतिनिधी भूषण शेटे, लोणार.
हां, बोला.
मी विजय बद्रीनारायण तोष्णीवाल, धार रोड लोणारचा रहिवासी. जागतिक पर्यटन नगरी लोणारचा मुख्य रस्ता, जो रस्ता पर्यटनासाठी धार, खाऱ्या पाण्याचे सरोवर, दैत्यसुदन मंदिर आणि काही शासकीय ऑफिस इकडे जाणारा रस्ता आणि मुख्य बाजारपेठ आहे. दोन्ही बाजूला दुकानं आहेत, परंतु म जामा मस्जिद चौक ते बसस्टँडपर्यंतची नाली ही दुतर्फा नाली पूर्ण गाळाने भरलेली आहे आणि दोन्हीकडचे तोंड नाल्यांचे बंद आहे. मुख्य नाल्याला नाली जोडलेली नाही आहे, त्यामुळे सर्व पाणी हे रस्त्याने वाहते आणि ते वाहणारं पाणी वाहनाने काही चा वाटसरूंच्या अंगावर उडते, काही मोटरसायकलवाल्यांच्या चे अपघात होतात, काही लोक त्या रस्त्याने चालत असताना पडतात, त्यांना ते कपडे सर्व घाण होऊन जातात. म्हणजे पर्यटकाला इथे एक ड्रेस घेऊन येतो तो, परंतु आता इथं घाणेरड्या कपड्यामध्ये त्यांना फिराव कुठं, तशा कपड्यामध्ये त्याला लाजरवाणी वाटते आणि इतकी घाण राहते. चार महिने वा पावसाळ्याचे या इथं तुडुंब कधीही चिखल राहत असतो, नेहमी इथे घाण पाणी साचलेलंच राहते आणि त्या पाण्याची इतकी दुर्गंध येते की काही सांगता सांगायला जागा नाही आहे आणि त्यामुळे सार्वजनिक आरोग्याला धोका आहे. आणि मोदीजींचं जे स्वच्छ भारत अभियान आहे त्याला लोणार नगरपालिका ही काळीमा फासत आहे. नगरपालिकेला गेल्या दोन महिन्यापासून मी निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर मला मुख्याधिकाऱ्यांनी पंधरा ते वीस दिवसामध्ये नाल्यात सफाई होऊन मुख्य नालीला जोडल्या जातील असं पत्र पण दिलेलं आहे, परंतु त्या पत्राचं कोणत्याही प्रकारे काम झालेलं नाही आहे. काहीतरी दोन तीन दिवस थातुरमातूर नाल्या साफ झाल्या, परंतु कोणत्याही प्रकारचं मुख्य नाल्या जोडल्या गेलेल्या नाही आहेत आणि नाल्या साफही झालेल्या नाही आहे. सर्व पाणी आजही रस्त्याने पाणी वाहलेलं आहे, त्याचा मी फोटो पण वार्ताहर साहेबांना दिलेला आहे. आणि ते पाणी माझ्या गोडाऊनमध्ये गेल्यामुळे माझा शंभर दीडशे दोनशे पेटी माल हा पाण्याने भिजला आणि ते पाणी माझ्या घरातही गेलं. घरासमोरचं पूर्ण अंगणही उखडून गेलं ते पाणी वा जास्त आल्यामुळे. असे फार नुकसान होत आहे. त्यामुळे नगरपालिकेला आणि प्रशासनाला, संबंधित प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे की ही नाली लवकरात लवकर साफ करून मुख्य नालीला जोडण्यात यावी. त्याकरिता मी दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीसला नगरपालिकेसमोर मरणांतक आमरण उपोषण करत आहे. त्या उपोषणामध्ये मी पाणीही पिणार नाही जोपर्यंत नाल्या दुतर्फा नाल्या साफ होणार नाहीत आणि त्या जोडल्या जाणार नाहीत तोपर्यंत मी ते उपोषण सोडणार नाही. कारण मी गेल्या त्रेपन्न दिवसापासून नगरपालिकेला पत्र देऊन गेल्या पाच वर्षापासून तोंडी लिखित आतापर्यंत कित्येक वेळेस दिलेलं आहे आणि या रस्त्याने लोकप्रतिनिधीही जातात, मोठमोठे अधिकारी, कलेक्टर सार साहेबासारखे, सी ओ सारखासारखे मोठमोठे अधिकारी या रस्त्याने जातात आणि पर्यटकांना फार फार त्रास होतो यांना इथून जात असताना.
त्यांना डबकी दिसतात समजा पाण्याचे.
यांना ते डबके दिसतात आणि ते पुढे पर्यटनाकडे जाण्याची इच्छा होत नाही त्यांची, की यहाँ इतनी तकलीफ है तो आगे क्या होगा असं वाटते त्यांना. आणि ते विचारतात ऐसा और आगे है क्या हिंदीमध्ये, कारण पर्यटन इथे देशविदेशातून सगळीकडून येणारे पर्यटक असतात आणि माझ्या घराच्या बाजूलाच एक मोठी हॉटेल आहे, त्यामुळे त्या हॉटेलमध्ये भरपूर मोठमोठे दुरून येणारे पर्यटक थांबतात आणि ते पायी पायी शहराचा आनंद घेत घेत पर्यटन पाहण्यासाठी जातात. परंतु जायला असा रस्ता पाहून ते परत व हॉटेलकडे परत जाऊन नंतर वाहनाने जातात ते, कारण इतका खा घाण रस्ता आहे हा. विशेषतः रस्त्याच्या दुतर्फा रस्त्यावर असलेल्या व्यावसायिकांच्या नालीवरील अतिक्रमण मुख्य अधिकाऱ्यांच्या निदर्शनात येऊनही गेल्या बत्तीस दिवसापासून अतिक्रमण न काढता, नाल्या साफ न करता अजूनही का करत नाही आहे? हे कुठं घोंगडं द दबलेलं आहे की अतिक्रमणवाल्याकडून ते पैसे घेतात का हप्ता घेतात हे कळत नाही आहे. त्यासाठी उद्यापासून माझं आमरण उपोषण चालू होणार आहे.